नमस्कार बहिणींनो, 0 ते 5च्या दरम्यान अंगणवाडी बंद होणार आहे का? त्याची माहिती राज्य शासनाने मागवलेली आहे का? याचा परिणाम ज्या ठिकाणी विद्यार्थी संख्या जास्त आहे त्या ठिकाणावर होणार आहे का? ही जी परिस्थिती निर्माण झाली आहे यासाठी अंगणवाडी सेविकाताई जबाबदार आहेत का? या प्रश्नांची उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. ताईंनो बघा, पहिला प्रश्न होता की राज्य शासनाने माहिती मागवलेली आहे का आणि ह्या अंगणवाड्या बंद होणार आहेत का? तर हो, ज्या ठिकाणी लाभार्थ्यांची संख्या ही 0 ते 5च्या दरम्यान आहे तर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती जर एवढेच लाभार्थी असतील तर 100% ती अंगणवाडी बंद होणार आहे आणि ही जी अंगणवाडी ती पुढे स्थलांतरित होणार आहे. म्हणजे जवळपास ज्या ठिकाणी लाभार्थ्यांची संख्या ही 5पेक्षा जास्त आहे आणि या अंगणवाडीपासून जी अंगणवाडी बंद होणार आहे किंवा ज्या ठिकाणी लाभार्थ्यांची संख्या फार कमी आहे त्या ठिकाणावरनं जवळची जी अंगणवाडी असेल दुसरी तर त्यामध्ये ती मर्ज होणार आहे, अशा पद्धतीची माहिती आहे. याचा जो डेटा आहे तो राज्य शासनाने मागवलेला आहे आणि म्हणून आता अशा ज्या अंगणवाडी आहेत ज्या स्थलांतरित झालेल्या आहेत, ज्या एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर होणार आहेत किंवा विलीन होणार आहेत, मर्ज होणार आहेत, तर अशा सर्व अंगणवाडीचा डेटा एक्सेल शीटच्या माध्यमातून मागवलेला होता. आता त्याचा अभ्यास राज्यस्तरावरती सुरू आहे आणि मग नंतरची पुढची कारवाई होणार आहे. आता यासाठी अंगणवाडी सेविकाताई जबाबदार आहेत का? तर मुळात जबाबदार नाहीत. एखाद्या गावामध्ये जर जन्मदर कमी असेल किंवा लहान मुलं नसतील किंवा नवीन लग्न होत नसतील तर त्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई जबाबदार नाही आहेत. मुळामध्ये अंगणवाडी सेवा आपण जॉईन करत असताना आपल्याला 100% माहीत होतं की माझ्या घराजवळ, माझ्या गावामध्येच कुठेतरी मला नोकरी मिळणार आहे आणि 10 ते 15 हजार रुपयामध्ये काम करत असताना किंवा मदतनीस ताईला 7,500 रुपयामध्ये काम करत असताना हे फार कमी होतं. मानधन कमी असतानासुद्धा ते गाव पातळीवरतीच पुरत नाही, तर त्याला दुसऱ्या गावाला गेल्याच्यानंतर ते ताईंना निश्चितच परवडणारं नाही आहे, मला तरी असं वैयक्तिकरित्या वाटतं. त्यामुळे त्याचाही परिणाम कुठेतरी अंगणवाडी सेविका ताईंवरती आणि त्यांच्या कामावरती, त्यांच्या प्रोसिडिंगवरती, त्यांच्या कार्यप्रणालीवरती आणि त्यांच्या मानसिकतेवरती पडणार आहे असं मला 100% वाटतं. आता राज्य शासनाने याबद्दल सकारात्मक भूमिका ठेवून अंगणवाडी सेविकांच्या दृष्टिकोनातून आणि अंगणवाडी मदतनीस ताईला सोयीस्कर होईल अशा पद्धतीचा निर्णय घ्यावा ही शासनाला विनंती आहे. कारण की पगार खूप कमी आहे आणि जर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती किंवा लाभार्थ्यांची संख्या जर कमी होत असेल तर याच्यासाठी बहिणींचा दोष काय त्याच्यामध्ये? एकीकडे शासन सांगतं की लोकसंख्या कमी ठेवा आणि दुसरीकडे जर आता लोकसंख्या कमी असल्यामुळं किंवा नवीन लग्न होत नसल्याकारणामुळं किंवा जन्मदर कमी असल्यामुळं स्तनदा मातांचं प्रमाण आणि कुपोषणाचं प्रमाणसुद्धा दरवर्षी कमीच होत आहे, तरी कमी होत आहे तर ही उलट चांगली गोष्ट आहे. राज्य शासनाने तर अंगणवाडी सेविकाताईंचा सत्कार करायला पाहिजे की तुमच्या गावामध्ये आता कुपोषित मुलं नाही आहेत, तर राज्य शासन काय करतं, कुपोषित मुलं कमी करायचे असले की त्याच्यावरती पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती पैसे देतात. उलट ज्या गावामध्ये कुपोषित मुलांची संख्या 0 आहे अशा अंगणवाडी सेविका ताईला किमान तुम्ही 10,000 रुपये महिना शिल्लक दिला पाहिजे की बघा या ताईने किती छान काम केलं आणि मग ते बघून बाकी सगळी त्याला प्रोत्साहन मिळेल. तर म्हणजे सगळ्याच अंगणवाडी सेविका ताई चांगलं काम करतात, परंतु त्या ठिकाणी लाभार्थ्यांची संख्या नाही म्हणून जर तुम्ही अंगणवाडी बंद करत असाल तर कुठेतरी हा चुकीचा निर्णय आहे, हा अन्यायकारी निर्णय आहे असं अनेक बहिणींना वाटत आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं बहिणींनो, यासाठी अंगणवाडी सेविका जबाबदार आहेत का आणि तुमची अंगणवाडी दुसऱ्या अंगणवाडीमध्ये ट्रान्सफर झाली पाहिजे का? तुम्हाला काय वाटतं याबद्दल तुमचं प्रामाणिक मत तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवू शकता. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांचीसुद्धा. जय हिंद.